Okay, welcome to the next part. आता या पार्टमध्ये आपण काय पाहणार आहोत? या पार्टमध्ये आपण असं पाहणार आहोत की या संख्येच्या नंतरचे कोण म्हणजे पंधरा नंतरची विसावी समसंख्या, त्याच्यानंतरची एवढी समसंख्या, ते आपण पाहणार आहोत. बघा काय दिले टाईप बारा, टाईप बारामध्ये काय दिले, पन्नास नंतर येणारे चौथी समसंख्या कोणती? काय पन्नास नंतर येणारी चौ चौथी समसंख्या किती? मग काय करायचं, हा पन्नास घ्यायचा अधिक हे जे तुमचे चार आहेत ना, हे चारला काय करायचं, चारचे डबल करायचे, चारचे काय करायचे डबल करायचे, चारचे डबल केले किती होतात, आठ होतात. मग पन्नास अधिक आठ बरोबर तुमच्या ठिकाणी उत्तर किती आलं, अठ्ठावन्न. तर पन्नास नंतर येणारी चौथी समसंख्या कोणती तुमची, अठ्ठावन्न. आता बघा, आता हे ठिकाणी बघा पन्नास तुमची समसंख्या आहे आणि तुम्हाला समसंख्या नंतरची समसंख्या विचारली होती. जर सपोज तुम्हाला सम नंतरची जर सम विचारली असेल तर काय नाही, फक्त याचा डबल करायचं. ओके, आणि जर तुम्हाला सम नंतरची विषम विचार म्हणजे जर अपोजिट असेल, सम नंतरची विषम किंवा विषम नंतरची सम असेल तर अपोजिट जर असेल तर हे उत्तर काढायचं आणि उत्तरामधून एक वजा करायचे. पण या ठिकाणी हे पण सम आहे, त्याच्यानंतर जी विचारली होती ती पण तुम्हाला समज विचारली होती, त्याच्यामध्ये काही मायनस प्लस मायनस करायची गरज नाहीये. बघा साठ नंतर येणारी पाचवी समसंख्या, मग काय नाही साठ अधिक हे पाच आहेत, हे पाच काय पाचचे काय डबल करून घ्यायचे, किती होत तुमचे ते दहा होतात, म्हणजे साठ अधिक दहा, साठ अधिक दहा बरोबर किती सत्तर. सत्तर कुठं आहे रे, पर्याय क्रमांक एक मध्ये. बघा अठ्ठ्याहत्तर नंतर येणारी सातवी समसंख्या कोणती? बस तुमचा हा अठ्ठ्याहत्तर घ्यायचा अधिक हे सातला काय करायचं डबल करून घ्यायचं, सात दोन किती चौदा, सो अठ्ठ्याहत्तर अधिक चौदा. तर जर बेरीज जर केले आठ चार बारा, बाराशे दोन हातच्याला आले एक, सात आणि दोन नऊ, ब्याण्णव, किती ब्याण्णव. सो अठ्ठ्याहत्तर नंतर येणारी सातवी समसंख्या कोणची तुमची ब्याण्णव. ब्याण्णव कुठं आहे पर्याय क्रमांक तीन मध्ये. बघा चाळीस नंतर येणारी बारावी समसंख्या कोणती? बस तुमचा हा चाळीस घ्यायचा अधिक हे जे बारा आहे बाराचे काय डबल करून घ्यायचे, बाराचे डबल काय येते तुमचे चोवीस येते, मग चाळीस अधिक चोवीस, चाळीस अधिक जर तुम्ही चोवीस केलं तुमचं उत्तर येतं या ठिकाणी सिक्स्टी फोर. उत्तर किती येतं सिक्स्टी फोर. सिक्स्टी फोर कुठं आहे रे पर्याय क्रमांक एक मध्ये. बघा चौऱ्याऐंशी नंतर येणारी चौथी समसंख्या कोणती? बस हा तुमचा चौऱ्याऐंशी घ्यायचा अधिक या चारचं काय करायचं डबल करून घ्यायचा, तर मग चौऱ्याऐंशी चारचे डबल केले चार दोन्ही आठ अधिक आठ, चौऱ्याऐंशी अधिक जर तुम्ही जर आठ जर केलं चौऱ्याऐंशी चौऱ्याण्णव ब्याण्णव, तुमचं उत्तर ठिकाणी उत्तर किती येतं ब्याण्णव. उत्तर किती येतं ब्याण्णव. ब्याण्णव कुठे दिले रे ब्याण्णव पर्याय क्रमांक एक मध्ये. ओके, आता इथे बघा टाईप तेरा, टाईप तेरा मध्ये काय दिले तीस नंतर येणारी सातवी विषम संख्या कोणती? आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तीस या ठिकाणी काय तुमची समसंख्या आहे आणि तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला विषम संख्या विचारली, तुम्हाला या ठिकाणी काय सम नंतरचे विषम विचारले म्हणजे अपोजिट आहे. हा हा भाऊ सम आहे, हा भाऊ काय विषम आहे. आता यांचं काय जमणार नाही, मग काय करावं लागेल, यांच्यामधून एक मायनस करावा लागेल. काय करावं लागेल, एक मायनस करावं लागेल. जर सारखे असले तर काही विषय नव्हता, पण या ठिकाणी काय भाऊ अपोजिट आहे तर एक मायनस करावाच लागणार. बस मग काय करायचं, तुमचा हा तीस घ्यायचा अधिक या सातचं काय करायचं, तुमचे डबल करायचे, डबल करायचे, याच्या याच्यामधून काय करायचं एक वजा करून घ्यायचा. मग काय होऊन जाईल, तीस सात दोन्ही किती चौदा, ओके सात दोन्ही चौदा आणि तुमच्यामधून मायनस एक करावं लागेल. सो मग तीस चौदा मायनस एक किती तेरा, मग तीस अधिक तेरा बरोबर तुमचं उत्तर किती येणार त्रेचाळीस. तुमचं उत्तर किती येणार त्रेचाळीस. त्रेचाळीस कुठं आहे पर्याय क्रमांक एक मध्ये. काहीच नाही. आता आम्हाला तुम्हाला तीस नंतरची सातवी विषम संख्या विचारली होती, तीस तुमचा सम होता आणि त्याच्या तुम्हाला सम नंतरची विषम विचारले होते. अपोजिट असल्यामुळे आपण या ठिकाणी काय केलं, हा एक मायनस केला, काय अपोजिट असल्यामुळे. बघा या ठिकाणी बघा चाळीस नंतर क्रमांकात आठवी विषम संख्या ही तुमची सम आहे आणि तुम्हाला विषम विचारले म्हणजे अपोजिट आहेत. मग काय करा तुम्हाला एक मायनस करावाच लागणार आहे. हा चाळीस अधिक हे तुमचं आठ गुणाकारामध्ये दोन, मग तुमचं हे चाळीस आठ दोने तुमचे हे सोळा आणि इथं हा मायनस एक क्रमांक मायनस एक करावं लागणार आहे. बस मग तुमचं या ठिकाणी हे चाळीस अधिक सोळा मायनस एक पंधरा, मग तुमच्या ठिकाणी उत्तर किती येणार पंचावन्न. तुमचं उत्तर किती येणार पंचावन्न. पंचावन्न कुठं आहे पर्याय क्रमांक एक मध्ये. बेचाळीस नंतर येणार आहे पाचवे, हा तुमचा सम आहे आणि तुम्हाला विचारलं विषय अपोजिट आहे, एक मायनस करावं लागेल. तुमचा बेचाळीस जसाचा तसा अधिक या पाचची करायची डबल आणि एक मायनस करायचा. बस मग तुमचं हे बेचाळीस पाच दोन दहा आणि तुमचा हा मायनस एक, सो बेचाळीस दहा मायनस एक तुमचे नऊ, सो बेचाळीस अधिक नऊ जर केले तुमच्या ठिकाणी उत्तर येतं एकावन्न. उत्तर किती येतं एकावन्न. एकावन्न कुठं आहे पर्याय क्रमांक दोन मध्ये. बघा अठ्ठेचाळीस नंतर येणारी नववी विषम संख्या, हा अठ्ठेचाळीस तुमचा ॲज it is जसा तसा अधिक नऊला काय करायचं डबल करायचं त्याच्यामधून एक मायनस करायचं. बघा मग हे अठ्ठेचाळीस अधिक नऊ दोन्ही किती तुमचे अठरा मायनस एक, मग तुमचं या ठिकाणी अठ्ठेचाळीस अठरा मायनस एक किती तुमचं सतरा. सो हे फोर्टी एट वन सेवन पंधरा एक सहा सिक्स्टी फाईव्ह, तर यांची बेरीज किती आली तुमची पासष्ट. पासष्ट कुठं आहे पर्याय क्रमांक तीन मध्ये. बघा साठ नंतरची सा, सात विषम संख्या, बस तुमचा हा साठ जसा तसा अधिक सातला काय करायचं डबल करायचा, त्याच्यामधून एक मायनस करायचा. तुमचे हे साठ आणि सात दोन तुमचे हे चौदा एक मायनस, मग तुमचे हे साठ अधिक तुमचे चौदा मधून एक गेला किती झाले तेरा, मग साठ अधिक तेरा बरोबर किती झाले तुमच्या या ठिकाणी त्र्याहत्तर. तुमचं किती आले त्र्याहत्तर. त्र्याहत्तर कुठं आहे पर्याय क्रमांक एक मध्ये.
टाईप चौदा, पंधरा नंतर येणारे सातवी विषम संख्या कोणते? आता बघा पंधरा या ठिकाणी विषम आहे आणि तुम्हाला त्याच्यानंतरचे येणारे विषम विचारले, म्हणजे काय हे पण विषम ते पण विषम म्हणजे सारखंच आहे. मग या ठिकाणी मायनस एक करण्याची गरज नाहीये. बस तुमचे हे पंधरा घ्यायचे आणि अधिक हे तुमचे सातचे करायचे डब्बल, बस मग पंधरा अधिक सात दोन्ही किती रे चौदा, मग तुमचं उत्तर किती आलं या ठिकाणी एकोणतीस. उत्तर किती आलं एकोणतीस. बस एवढं सोपं आहे. सारखं असल्यामुळे तुम्हाला एक मायनस करण्याची गरज नाही. पंचेचाळीस नंतर येणारे पाचवी विषम संख्या, बस तुमचा हा पंचेचाळीस घ्यायचा अधिक हे पाचचे करायचे तुमचे डब्बल, मग पंचेचाळीस अधिक दहा बरोबर तुमचं उत्तर येणार या ठिकाणी पंचावन्न. उत्तर किती पंचावन्न. पंचावन्न कुठं आहे रे? पर्याय क्रमांक तीन मध्ये. बघा तेहतीस नंतर येणारे सातवी विषम संख्या कोणती? हा तुमचा हा तेहतीस घेतला अधिक या सातची काय केली डबल केली, मग तुमचे तेहतीस सातचे डबल सात दोन्ही किती रे चौदा, यांची जर बेरीज केली तीन आणि चार ते सात आणि हे तुमचे सत्तेचाळीस. तुमचं उत्तर किती येणार सत्तेचाळीस. पंधरा नंतरची पाचवी संख्या सतरा नंतरची, हा हा सतरा अधिक हे पाचचे करायचे तुमचे डबल, डबल करायचे फक्त, बस हे तुमचं सतरा अधिक पाच दोन किती रे दहा, सतरा अधिक दहा बरोबर सत्तावीस. एकोणावीस नंतरची नववी समसंख्या कोणती? बघा एकोणावीस तुमची विषम आहे आणि त्याच्यानंतरची तुम्हाला सम विचारलं, दोघं काय अपोजिट आहेत. अपोजिट असल्यामुळे काय करावं लागणार आहे, एक वजा करावी लागणार आहे. बघा एकोणावीस अधिक हे नऊला करायचं तुमचं डबल आणि मायनस एक करायचा, सो हे तुमचे एकोणावीस अधिक नऊ दोन्ही अठरा, हा एक वजा, सो हे एकोणावीस अधिक अठरा मायनस एक, एक किती होतं तुमचे सतरा. यांची जर बेरीज जर केली काय तरी नऊ नऊ सात तुमचे सोळा, सोळाशे सहा चला आला एक, एक आणि एक दोन आणि ते छत्तीस. तुमचं उत्तर काय येणार आहे छत्तीस. छत्तीस कुठे आहे? पर्याय क्रमांक दोन मध्ये. बघा पंचवीस नंतरची सातवी समसंख्या, बस तुमचा हा पंचवीस घ्यायचा, या सातची करायची तुमची डबल, तुम्ही सात आणि मायनस एक करायचा, बस तुमचे पंचवीस सात दोन्ही चौदा मायनस एक केलं तुमचं तेरा, मग पंचवीस अधिक तेरा, पंचवीस अधिक तेरा केले सो पाच आणि तीन तुमचे आठ, दोन आणि एक तीन, अडतीस. तुमचं उत्तर किती येणार अडतीस. अडतीस कुठं आहे रे? पर्याय क्रमांक एक. सदोतीस नंतरची दहावी समसंख्या, बस तुमचा सदोतीस घ्यायचा अधिक काही तुमच्या दहाचे करायची डबल, त्याच्यामधून एक मायनस करायचा. हा सदोतीस जसाच तसा दहा दोन्ही तुमचे हे वीस होतात, त्याच्यामधून एक मायनस, तुमचे हे सदोतीस अधिक वीस मायनस एक किती होतं तुमचे एकोणावीस. तर मग सदोतीस अधिक एकोणावीस, परत तेच केलं, सदोतीस अधिक एकोणावीस नऊ नऊ सात तीस, नऊ सात सोळाशे सहा, आजच्याला आला एक, तीन आणि दोन पाच, तुमचं उत्तर येणार छप्पन्न. छप्पन्न कुठं आहे? पर्याय क्रमांक एक मध्ये. टाईप सोळा याला घेऊया आपण आपला पुढच्या भागामध्ये.